नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
भराडी मातेला मी एकच साकडं घातलं की रोजगाराची दारे या कोकणात उघडू द्या, उद्योगधंदे येऊ द्यात, इथल्या प्रत्येक माणसाच्या हाताला काम मिळू द्यात आणि मनाच्या श्रीमंत कोकणाला आता धनाने श्रीमंत कर माते असंच मागणं आम्ही सगळ्यांनी मागितलेलं आहे. त्यामुळे रोजगार उघडू येऊ द्या, किमान शंभर मुलं मुली गावातली त्यांना रोजगार हाताला मिळू द्या, त्यांच्या हातात पैसे खेळू द्या, अशा प्रकारचं मागणं आम्ही आज भराडी देवीकडे मागितलं. माझं म्हणणं आहे, जसं मी कोकणामध्ये दुधाचा प्लॅन्ट केला, शंभर मुलांना रोजगार दिला, मी नर्सिंग कॉलेज केलं, मी केलं, राणेसाहेब करतायत, ही जी मंडळी करतायत, अनेक मंडळी त्या ठिकाणी करतायत, पण या छोट्या मोठ्या रोजगारापेक्षा रिफायनरीसारखं आहे किंवा सी वर्ल्डसारखे पर्यटनातले आणि इतर प्रकल्प ज्याच्यामध्ये दोन तीन लाख मुलांना रोजगार मिळेल अशा मोठ्या प्रकल्पाची आता गरज आहे. आणि तो फक्तच केंद्र सरकार, मोदी सरकार आणि शिंदे आणि फडणवीस सरकारच देऊ शकतं. त्यामुळे या डबल इंजिनच्या सरकारला कनेक्ट व्हा असंच आम्ही त्या ठिकाणी जनतेला सांगतो. कोणाला मतदान करण्यापेक्षा कशासाठी मतदान करायचं आहे ते महत्त्वाचं आहे. की राजकीय भाष्य माझं हेच आहे की या निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवाराला जो कोण मोदी साहेब, फडणवीस साहेब, शिंदे साहेब ठरवलेला मतदान करा, पण मतदान करताना आमची सगळ्यांकडे हेच विचार आहे की आपण कोणाला मतदान करण्यापेक्षा कशासाठी मतदान करतोय. म्हणजे मोदी साहेबांनी आणलेल्या सगळ्या योजना मोदी साहेब उत्कृष्टपणे राबवतात म्हणून केंद्र सरकारला मत आहे, म्हणून मोदींना मत आहे, म्हणून नारायण राणेंना मत आहे, ह्या अंमलबजावणी करणाऱ्या सरकारला मत आहे. तसंच इथला उमेदवार जो राहील त्यालासुद्धा तो काहीतरी करतोय, रोजगार आणतोय, म्हणून ज्यांची कनेक्टिव्हिटी केंद्रात राज्यात आहे अशा मंडळींनाच निवडून द्या, असं त्या ठिकाणी राजकीय माझं बोलणं आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.